श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रीमंताच्या घरामध्ये अशा हमेशा पाच वस्तू हमेशा असतात. जी लोक श्रीमंत आहेत, आपण त्यांच्या घरी जातो तर तुम्हाला हमखास त्यांच्या घरामध्ये अशा पाच वस्तू दिसतील. प्रत्येक व्यक्तीनं ह्या पाच वस्तू आवर्जून आपल्या घरामध्ये ठेवायलाच पाहिजेत. अशा कोणत्या पाच वस्तू आहेत आणि त्या पाच वस्तू आपल्या घरामध्ये राहिल्यावर आपणसुद्धा शंभर टक्के श्रीमंत तर होणार, पण आपल्या पाठीशी हमेशा माता लक्ष्मीची कृपा राहणार. या व्हिडिओमध्ये मी हीच माहिती देणार, पण त्या पहिले आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. लाईक करायला एकच सेकंड लागतो, पहिले लाईक करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये आणि मेन म्हणजे शास्त्रानुसार भरपूर धार्मिक माहिती भरपूर दिलेली आहे. स्तोत्रामध्ये, ग्रंथामध्ये, पारायणामध्ये भरपूर आपल्याला माहिती दिलेली आहे. जो व्यक्ती धर्मानुसार, धार्मिक माहितीनुसार जीवन जगतो त्याच्या एवढं प्रसन्न कोणीच नाही. त्याच्या जीवाला कितीही टेन्शन असेल, कितीही दगमग असेल, कितीही कष्ट करत असेल, त्याला अपयश येत असेल, तरी पण त्याचा विश्वास परमार्थावर जो व्यक्ती विश्वास ठेवतो, जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, जो व्यक्ती स्वतः नामस्मरणामध्ये दंग आहे आणि त्याचा त्याच्या आराध्यावर विश्वास आहे, त्याला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नसतं. का तर त्याच्या पाठीमागे परमेश्वराचा आशीर्वाद आहे, त्याला खात्री असते. म्हणूनच तुम्ही पण पहा, जी लोक खूप श्रीमंत आहेत त्याच्या घरामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला अशा पाच गोष्टी घरामध्ये शंभर टक्के दिसतात. आपण ह्या गोष्टी मानत नाहीत, लक्ष देत नाहीत, पण धार्मिक मान्यतेला खूप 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 महत्त्व आहे. तर पहिलं मेन म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये या पाच वस्तूपैकी किती वस्तू आहेत तर मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आपल्या घरामध्ये मेनमध्ये आपली जे दुःखाची दुःख हरण्याची जे देवता आहे, दुःख हरण करणारी ती बाप्पा गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि शक्यतो प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा असतो, पण गणपती बाप्पाची प्रत्येकाच्या घरामध्ये चांदी, पितळ, सोनं किंवा पंचधातूची या चारपैकी कोणत्याही एका धातूची जे आपल्या घराचा घराची एंट्री आहे, जो हॉल आहे तुमचा मेन, त्या हॉलमध्ये या चार धातूपैकी एका धातूची गणपतीची मूर्ती हमखास असावी. ती संकट हरण करणारा आहे, विद्येची देवतासुद्धा आहे, दुःख हरण करणारासुद्धा आहे.
आणि मेन म्हणजे विद्या प्राप्त करणारा त्याचा आशीर्वाद जर आपल्या मुलांना झाला तर ते विद्या प्राप्त करून देणारासुद्धा आहे. कारण गणपती स्तोत्र जो विद्यार्थी नित्य नियमानं वाचतो त्याला त्याच्या विद्येमध्ये कधीच प्रॉब्लेम होत नाही. तो प्रत्येक परीक्षामध्ये फेल कधीच होणार नाही, पासच होतो आणि मार्कामध्ये सुद्धा त्याच्या कधीच काही कमी जास्त होणार नाही. म्हणून बुद्धीची देवता जो आहे तर गणपती बाप्पाची या चार धातूपैकी एक मूर्ती हमेशा आपल्या घरामध्ये दैनंदिन जीवनामध्ये असावी. दुसरी गोष्ट मंडळी, पिरॅमिड जे असतं, जो व्यक्ती आपल्या स्वतःचं घर नाही, शहराच्या ठिकाणी राहत असेल, भाड्याच्या घरामध्ये राहत असेल, तर कोणतीही स्त्री महिला जी आहे ती घर स्वतःचं घर बांधण्याचं स्वप्न पाहत असेल तर तिनं आपल्या घरामध्ये पिरॅमिड घ्यायला पाहिजेत. पिरॅमिड हे जे आहे आपल्या घरामध्ये ठेवल्याने, श्रीमंताच्या घरामध्ये आजसुद्धा असतं, टेबलवर असतो, साईडला शोपीस म्हणून ठेवलेलं असतं. पिरॅमिड घरामध्ये ठेवल्याने नकारात्मक पूर्ण दूर होती आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण होतं आणि सकारात्मक वातावरणच राहते आपल्या घरामध्ये. नकारात्मक नष्ट होत असते आणि सकारात्मक वातावरण राहत असतं. ते खूप शुभ मानलं जातं. ज्या व्यक्ती घर बांधण्याचं स्वप्न पाहतात त्या व्यक्तींना आपल्या घरामध्ये पिरॅमिड ठेवायलाच पाहिजेत. तुम्ही हे धातूचं कोणत्याही धातूचं आणू शकता, पितळचं, तांब्याचं, परत पंचधातूचं किंवा चांदीचं किंवा आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही सोन्याचंसुद्धा बनवून पे पिरॅमिड आपल्या घरामध्ये ठेवू शकता. जी व्यक्ती पिरॅमिड आपल्या घरामध्ये ठेवते, ज्या व्यक्तीला घर नाही आणि ती घर बांधण्याचं स्वप्न बघत असेल तर त्या व्यक्तीनं शंभर टक्के हा उपाय करावा. शंभर टक्के एका वर्षाच्या आत तुमच्या स्वप्नातलं घर तुमचं पूर्ण होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल आणि नकारात्मक घरातली पूर्ण नष्ट होईल आणि सकारात्मक आपल्या घरामध्ये हमेशा राहील. आता नंबर तीन, नंबर तीन, प्रत्येक श्रीमंताच्या घरामध्ये तुम्हाला घुबडाचं एक चित्र परिक्रमा किंवा घुबडाची मूर्ती दिसेल. घुबड हे माता लक्ष्मीचं प्रतीक असतं, माता लक्ष्मीचं सॉरी माता लक्ष्मीचं वाहन असतं आणि माता लक्ष्मीची खूप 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 म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो घुबडाला. ज्या घरामध्ये घुबडाची प्रतिमा किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद असलेला घुबडाची मूर्ती जर असेल, पितळची, धातूची, पंचधातूची, चांदीची, त्या घरामध्ये कधीही मालमत्तावाले लोक असतात, कधीही पैशाची कमी पडत नाही. त्या लोकांना पैसा म्हणजे हनी हनी चणचणी कधी पडणार नाही, कारण घुबडाला माता लक्ष्मीचा भरभराटून आशीर्वाद मिळालेला असतो. म्हणून घुबडाची एक छोटीशी मूर्ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ठेवावी. आता चौथी गोष्ट ही आहे की आपल्या घरामध्ये दोन प्रकारचे गज हत्ती पाहिजेत. कारण जे हत्ती आहेत, आता हत्तीची कथा आपण हत्तीचं धार्मिक पद्धतीने आपल्या चॅनलवर माहिती टाकलेली आहे म्हणून मी आता सांगत नाही. प्रत्येक माणसाने, प्रत्येक महिलाने आपल्या घरामध्ये हत्ती आणावे. हत्ती जे हे आहेत हे सकारात्मक माना सकारात्मक वातावरणाचे प्रतीक मानलं जातं.
त्यांना भरपूर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि माता लक्ष्मीचा ज्या प्राण्यांवर प्राण्यामध्ये आशीर्वाद आहे ते प्राणी आपल्या घरामध्ये तुम्हाला ठेवल्याने तुमच्या घरामध्ये शुभ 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 शुभच कार्य घडतील. आणि त्या हत्तीची दररोज पूजा केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा तर होईल आणि कधीच पैशाची कमी पडणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. म्हणून हत्तीच्या मूर्त्या तुम्ही चांदी, सोनं, पंचधातू किंवा पितळेचे सुद्धा आणू शकता. दोन हत्ती आपल्या घरच्या हॉलमध्ये तुम्ही ठेवून बघा आणि काय फरक पडतं ते पहा. आता चार वस्तू झालेल्या आहेत. पाचवी वस्तू आहे की माता लक्ष्मीची कमळात बसलेली मूर्ती. माता लक्ष्मीची कमळात बसलेली आणि धनाचा एक धनाचा भरलेला जो हंडा असतो ते धन खाली ओतताना ती जी मूर्ती आहे ती पितळ, तांबे किंवा पंचधातू किंवा चांदी किंवा सोन्याची ही आपल्या हॉलमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रत्यक्षात विराजमान आहे, माता लक्ष्मी प्रत्यक्षात तिथं बसलेली कमळामध्ये स्थिर झालेली आहे, त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही आणि आपणसुद्धा श्रीमंतापेक्षा कमी राहणार नाही. तर अशा ह्या पाच वस्तू तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरी गेला तर तुम्हाला शंभर टक्के पाहायला भेटतील आणि आपल्यासुद्धा घरामध्ये आणल्या तर आपल्याला माता लक्ष्मीचा आपल्या पाठीशी हमेशा आशीर्वाद राहील आणि आपणसुद्धा श्रीमंतापेक्षा कमी नसणार नाहीत. म्हणून प्लीज ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आता लाईक केला का नाही मी बघणार आहे, नाही लाईक केला का नाही की मी तुमच्यावर नाराज होणार आहे, त्याबद्दल प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ.